आणि शेवटचा राहिलेला पेपर आहे ना, तो टर्न करायचा आणि फाडायचा आहे. फाडा. ओके मॅडम, आता सगळ्यांना पेपर दाखवा. I think तुमचे कमी आहेत, माझे जास्त आहेत. मी जरा कमी करतोय पेपर.
हा कर जा, काय कर.
पुत्र सांगती चरित्र पित्याचे, पुत्र सांगती चरित्र पित्याचे,
माका माहित नाही हो गाता तो.
गायक मोठा होतो. काय म्हणतात त्याला ते हाय लेवलचे गायक असतात त्यांना काय म्हणतात? काय रे, काय शब्द वापरतात त्यांना हाय लेवलचे गायक असे ते?
काय?
काय रे, भजनी बुवांका काय म्हणतात?
तर नमस्कार मित्रांनो, मी हेमंत पाटील स्वागत करतो तुमचं माझे शून्य. तर भावांनो, आत्ता ना साडेदहा वाजलेत आणि मी आज गेलेलो कुडाळ येथे. आता कुडाळ येथे मी का गेलेलो, तर आज आहे म्हणजे हा व्हिडिओ लेट अपलोड होईल, पण सतरा तारीख आहे आज आणि आम्ही आज गेलेलो कुडाळला रामनवमी निमित्त येथील जी मंदिर आहेत त्या मंदिरात गेले काही सात आठ दिवस, नऊ दहा दिवस कार्यक्रम चालू होते. तर त्याच कार्यक्रमाच्या श्रीरामनवमी दिवशी म्हणून मी तिथे गेलेलो होतो. आणि मी कोणत्या मंदिरात गेलो तर मी गेलेलो लक्ष्मीनारायण मंदिर, त्यानंतर कलेश्वर मंदिर नेरूर येथील आणि कुडाळेश्वर मंदिर कुडाळ येथील, अशा तीन मंदिरात मी गेलेलो होतो. आणि त्याचाच हा व्लॉग आहे. मी खरं तर हे जी मंदिर आहेत ती लोकांच्या मित्रांच्या आणि स्टेटसवर बघितलेली आणि म्हणून जरा एक इच्छा होती की तिथे जाऊन यावं. आणि माझ्या मित्राच्या तिथे पाहुणे पण आहेत वालावल येथे, जिथे आम्ही लक्ष्मीनारायण मंदिरात गेलो तिथे. मग तो जाणारच होता, मग त्याच्यासोबत आम्ही पण मित्र गेलो. मी होतो, शुभम, अजिंक्य, प्रथमेश आणि प्रथमेशचा पाहुणा होता तिथे, तो तिथूनच आलेला वालावलमधून. तर असे आम्ही सगळे मित्र गेलेलो तिकडे. तर असंच हा एक व्लॉग आहे, दर्शनाचा व्लॉग आहे मोस्टली, असं काही वेगळं नाही. फक्त एक तिथे नेरूर इथे आम्ही ज्यावेळी गेलेलो त्यावेळी तिथे एक एक असा गायक होता ज्याचा आवाज तुम्ही पण ऐका, खूप सुंदर आवाज आहे. मी तर प्रेमात पडलो त्या आवाजाच्या. म्हणजे तो जो व्यक्ती होता, तो जो मुलगा होता, त्याचा जो आवाज होता तो एकदम फार म्हणजे असा ओरिजिनल जो गायक असतो त्याचा आवाज ऐकून मंत्रमुग्ध होता येईल असा आवाज होता. तर तो तुम्ही आवाज ऐका आणि व्हिडिओ पण संपूर्ण पहा, खूप मस्त व्हिडिओ झाला आहे, तर नक्की पहा. तर चला, तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल.
तर मित्रांनो, हे जे मंदिर तुम्ही पाहता हे मंदिर आहे लक्ष्मीनारायण मंदिर वालावल येथे. इथे गेले गुढीपाडव्यापासून म्हणजे गेल्या गुढीपाडव्यापासून कार्यक्रम चालू आहेत आणि त्यासाठीच म्हणजे मित्र मित्राच्या इकडे पाहुणे होते, त्यामुळेच आम्ही इकडे जरा आलेलो. तर मला पण पाहायची इच्छा होती, कारण अशी जुनी मंदिरं जी आहेत ती पाहायची इच्छा मला नेहमीच असते. तर आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया मंदिर कसं आहे आणि थोडंफार मला काही माहीत आहे ते मी तुम्हाला सांगेन. एवढं मला माहीत नाही होतं कारण अचानक मी आलेलो इथे. थोडी माहिती मी घेतली नंतर. तर असं हे मंदिर आहे. आपण हळूहळू जाऊया पुढे. आणि गर गर्दी एवढी दिसत नाही, पण कदाचित आम्ही लवकर आलो त्याच्यामुळे असेल, नंतर वाढेल कदाचित. आणि फनी गेम्सचे म्हणजे कोणते म्युझिक वाजते किंवा मॅजिक शो किंवा फनी गेम्स असतील. तर आपण आधी आतमध्ये जाऊया, देवाचं दर्शन घेऊया, मग थोडीफार माहिती सांगतो मी फिरता फिरता. तर भावांनो, आतमध्ये मॅजिक शो चालू आहे, आवाज आला मला. आणि प्रथमेश जो आहे तो इथे जरा नारळ आणि केळी घेतोय देवाला देण्यासाठी, चढवण्यासाठी. तर आता आम्ही आतमध्ये जाऊया, बघूया कसं आहे ते, आधी जरा घेऊ दे.
आवाज मोठा, आवाज मोठा.
घेऊन दे, आपण बघूया.
काय थोडी सेवा करतायत ना मुलं. हॅलो हॅलो वेद प्रभू बघा आता काही चमत्कार करून दाखवणार. प्रभू का चमत्कार
आता काय ते नवस बोला नाही वाटणार रे,
झालं, काय करायचं नाही केलं.
काय विषय? इकडे खरंच चालू आहे मॅजिक शो. आपण नंतर बघूया थोडा वेळ, जास्त नाही बघणार कारण म्युझिक मला कदाचित कॉपीराईट येईल असं वाटतंय, त्यामुळे मी जास्त दाखवणार नाही हा शो. त्यामुळे आपण आधी आतमध्ये जाऊया, देवाचं दर्शन घेऊया. कासव खूप मोठा आहे आणि जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. कदाचित आठ आठशे वर्ष आठशे साडेआठशे वर्षापूर्वीचं मन मंदिर आहे. बाहेरून फक्त ते डेव्हलप केलं आहे, बाकी आतमध्ये जी वास्तुकला आहे ती जुनी आहे, पुरातन आहे, आधीचीच आहे. मित्राला विचारलं, फक्त बाहेरचं त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. आणि हळूहळू मी सांगेन थोडी माहिती, आधी एकदा दर्शन घेऊया आपण. वरती पण आता हे दिसत आहेत चित्र आहेत कोरलेली. आणि ही वरती जी मूर्ती आपल्या दरवाजाच्या वरती बरोबर जी दिसते, विष्णूंची झोपलेली जी मूर्ती आहे श्री विष्णूंची, ती दिसते. आणि बाजूला दोन द्वारपाल आहेत, ते तुम्हाला आता दिसणार नाही, थोड्या वेळाने दिसतील, दाखवतो मी तुम्हाला.
खरं तर या मंदिरात आधी कोणी व्हिडिओ करायला आधी थांबवलं नाही, त्यांनी करू दिला व्हिडिओ, त्याबद्दल खरंच आभारी आहे. कारण मोठ्या मोठ्या देवळात देत नाहीत मोस्टली व्हिडिओ करायला. या मंदिराचं कोरीव काम पाहून खरंच थक्क व्हायला होईल असे मंदिर आहे. इथे जरा काही सामान ठेवलेलं आहे आणि इथे बाजूला पण मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि आणि दिसत नाही क्लिअर अंधार असल्यामुळे, पण बाप्पाची मूर्ती दिसते क्लिअर आहे. आणि तेव्हा इकडे तुम्ही हा एक द्वारपाल बघत असाल, इथे बाजूला आहे आणि त्या साईडला एक आहे, दोन द्वारपाल आहेत. आणि इकडे जी आहे ती कदाचित तरंग जे असतात त्यांची वस्त्र आहेत आणि देवाची काही वस्त्र असतील. ही प्रत्येक वेगवेगळ्या कार्यक्रमाला वेगवेगळी कदाचित नेसवायची असतील, त्यामुळे या कपाटात ठेवलेली आहेत. आणि इथे परत ढोलकी आहे, मृदुंग वाजवण्यासाठी. आणि थोडा वेळ बसूया आपण. पण हे जे मंदिराचं बांधकाम आहे ते हेमाडपंथी आहे. आणि हे जे मंदिर होतं, ही जी जागा होती वालावल, ही जागा आधी खूप गर्द वनराईने म्हणजे ज काय म्हणजे जखडलेली होती किंवा इथे खूप गर्द वनराई होती. त्यानंतर इथे लोक राहायला आली असं म्हटलं जातं. आणि इथे जी आहे ती कुर्ली नदी जी आहे ती इथे या बाजूलाच आहे, मंदिराच्या बाजूलाच आहे. आणि हे बघा, हे जे वरती तुम्हाला दिसतायत यावर नक्षात वेगवेगळ्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. विष्णूच्या असतील, रावण असेल वरती, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतात. आणि यावर अभ्यास केला तर अनेक गोष्टी समोर येतील. अनेक इतिहास जो आपला आहे हा मंदिरात कोरून ठेवलेला आहे. आणि ही खरंच आपला इतिहास कधीच काय म्हणतात ते खोडला जाऊ शकत नाही, कारण हा मंदिराने जपून ठेवलेला हा इतिहास आहे. आणि हा इथे मॅजिक शो चालू आहे, थोडा वेळ आपण पाहूया आणि आपण बाहेर जाऊया. मी तुम्हाला अजून थोडी फार माहिती देईन.
हाच पेपर तुम्हाला असा टर्न करायचा आणि सेकंड कॉर्नर फाडायचा आहे. फाडा. ओके मॅडम, आपण दोन कॉर्नर फाडले बरोबर. हाच पेपर तुम्हाला असा टर्न करायचा आणि थर्ड कॉर्नर फाडायचा आहे. फाडा. आणि शेवटचा राहिलेला पेपर आहे ना, तो टर्न करायचा आणि फाडायचा आहे. फाडा.
ओके मॅडम, आता सगळ्यांना पेपर दाखवा. I think तुमचे कमी आहेत, माझे जास्त आहेत. मी जरा कमी करतोय पेपर. ओके मॅडम, आता सगळ्यांना पेपर दाखवा आणि वन टू थ्री म्हटल्यानंतर ना सगळे पेपर आपल्याला एकत्र करायचे आहेत. ओके, वन टू थ्री करा. नाही ना.
तर भावांनो, बाहेर तर आपण आलेलो आहे, जरा आता आपण बाहेरचा परिसर जो आहे म्हणजे जी एवढं सगळं भरलेलं आहे दुकानाने, जरा फिरूया. आणि इथे एक तलाव आहे असं मी ऐकलंय, तर ते तलावावर जाऊया जरा. आपला मोबाईल जरा लो बजेट असल्यामुळे जरा जरा तो लाईट जरा जास्त पडली की डिस्कोसारखा जरा लाईट दिसतं त्याची, तर जरा तेवढं सहन करा. आणि आपण थोडं फिरूया. सजावट तर एकदम उत्तम केलेली आहे आणि हा तो तलाव आहे. इथे आकर्षण म्हणून ही लक लक्ष्मीनारायण म्हणजे त्यांचीच ही मूर्ती आहे, विष्णू आणि महालक्ष्मी. आणि हे जे मंदिर आहे हे लिंगेश्वराचं आहे. त्याच्यामुळे मित्र बोलला त्या साईडला तुम्ही जाऊ नका, इथेच राहा. तर आम्ही इथेच आहोत आणि इथूनच पाहतोय सगळं. हा जो तलाव आहे हा तलाव फक्त गावातल्या लोकांना आतमध्ये घेतो असं म्हटलं जातं, अशी मानसिकता आहे, मला माहीत नाही नक्की. बाकी आणि असे इन्सिडेंट झाले पण आहेत असं म्हणतात की फक्त गावातल्या लोकांना इथे हा तलाव ॲक्सेप्ट करतो असं म्हटलं तरी चालेल. आणि या तलावात छोट्या छोट्या विहिऱ्या विहीर पण आहे, त्याच्यामुळे तुम्ही माहीत नसेल तर आतमध्ये जाऊ पण शकत नाही. इथे जरा महाराजांच्या आणि मूर्त्या आहेत स्वामींच्या, मला घ्यायची होती पण म्हटलं राहू दे, कारण इथे खूप महाग भेटणार, त्याच्यापेक्षा आपण दुकानात भेटली तर ती चांगल्या दरात पण भेटेल. आणि माझ्याकडे महाराजांची तर आहे, स्वामींची फक्त मला घ्यायची आहे. इथे छो छोटंसं गार्डन पण आहे, म्हणजे बसण्यासाठी किंवा विसाव्यासाठी, असं काही ना खेळण्यासाठी असं काही नाही आहे. लॉन बिन करून एक मस्त करून ठेवलं आहे इथे. आपण परत कधीतरी येऊ, अशा वेळी येऊ ज्यावेळी कोणताही कार्यक्रम असेल, म्हणजे आपल्याला मंदिराची सुंदरता आणि दिव्यता किंवा आपण वास्तुकला पाहायला मिळेल त्यावेळी येऊ. सध्या तरी <laughs> सगळं सजवलं असल्यामुळे एवढं दिसत नाही आहे. तर आता आपण जाऊया नेरूळ येथे कलेश्वर मंदिरात. असा प्लॅनमध्ये नव्हतं, प्लॅनमध्ये फक्त वालावलचं मंदिर होतं, पण नंतर म्हटलं मित्रांना येताना दिसलं आम्हाला नेरूरचं मंदिर, तर म्हटलं इथे पण जाऊया, इथे पण कार्यक्रम होता, तर जाऊया आपण इकडे, पाहूया कसं काय आहे ते.
कलेश्वर, श्रीदेव कलेश्वर मंदिर. कलेश्वर नाव ऐकल्यावर आधी आम्हाला आठवण येते सुधीर कलिंगण यांची. कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ, तर तिथलंच हे मंदिर आहे. कलेश्वर म्हणजे कलेचा ईश्वर आणि त्याच देवाचं हे मंदिर. लाईटमुळे सरळ दिसत नाही, जास्त लाईट झाल्यामुळे. श्रीदेव कलेश्वर देवस्थान नेरूर. आणि नेरूरचा बाजूला तलाव आहे, सध्या तो आटला आहे. आणि ही जी आहे ती तळी आहे. तळी म्हणजे देवतळी आहे. इथे इथे कदाचित येथील जे देव असेल तरंग ते आंघोळ करत असतील किंवा असं काहीतरी असेल. आपण कधीतरी कार्यक्रम असताना पण येऊ इथे. सध्या तरी आधी आपण आतमध्ये जाऊया. मंदिराचं या मंदिराचं बांधकाम खूप भारी आहे आणि या मंदिराचा इतिहास मला एवढा माहीत नाही आहे, त्यामुळे मी काही इतिहासात आता पडणार नाही. ज्यावेळी परत येईन त्यावेळी नक्की थोडी माहिती घेईन किंवा गावकऱ्यांना पण विचारेन. सध्या गावकर पण थोडे कामात असल्यामुळे नंतर विचारूया आपण, परत येऊ देवा.
एक तुझे राम गणेशा, एक तुझे राम गणेशा, जय जय गजानन मोरया, जय जय गजानन मोरया, जय जय गजानन मोरया, जय जय गजानन
आवाज मस्त. हाव काय?
त्यांच्या भाषेत कशी जरा बोलू.
मोरया.
तर मित्रांनो, तुम्ही हे जे ऐकलं, जे तुम्ही रामाचं जे काही गाणं होतं ते तुम्ही जे ऐकलं ते कोणत्याही कॅसेटवर लावलं नव्हतं, कोणत्याही म्हणजे कोणतंही गाणं यूट्यूबवर किंवा ह्याच्यावर लावलं नव्हतं. तर हे गाणं जे होतं ते स्वतः तो व्यक्ती गात होता आणि खरंच सुंदर आवाज आहे याचा. मी तुम्हाला पुढे दाखवेनच, अजून एक फेरी पूर्ण होणार त्याच्यात तो अजून गाईल, तर आपण ते मी तुम्हाला ऐकवेनच, तर ते तुम्ही पहा. खरंच सुंदर आवाज आहे. आणि आता ह्यांची प्रदक्षिणा चालू होईल ती आपण पाहूया. खरं तर ही प्रदक्षिणा पूर्ण झाल्याशिवाय आतमध्ये आलेला माणूस मंदिराच्या बाहेर जाऊ शकत नाही, एक प्रदक्षिणा पूर्ण झाल्याशिवाय, असं आम्हाला सांगण्यात आलं आहे. तोपर्यंत मी जरा आतमध्ये देवाचं दर्शन घेऊन येतो, त्यांची प्रदक्षिणा चालू आहे तोपर्यंत. तर इथे सतरा तारीख आणि आजचे कार्यक्रम आहेत. साडे सात साडे दहा नंतर असं नाटक आहे कोणाचं तरी. तर आपण आधी आतमध्ये जाऊया, पाहूया. हे बाहेरची जरा हल्लीचीच वाटते वास्तुकला, पण आतमधले हे जे खांब आहेत ते म्हणजे जे आतमध्ये जसं जसं एंटर होतं तसं तसं पुरातन कला वाटते आणि आहे नक्षीकाम आणि हे जुन्या पद्धतीचं आहे आणि दिसतंच हे, कोणीही सांगू शकतं, असं काही नाही की एकदम अभ्यास करणारा हवा. हे पण खांब आहेत ते सेम आपण लक्ष्मीनारायण मंदिरात पाहिले त्या प्रकारचेच आहेत आणि हे जे तरंग ठेवलेले आहेत. आधी आपण दर्शन घेऊया. बाजूला बाप्पाची मूर्ती पण आहे आणि आतमध्ये श्रीदेव कलेश्वर यांची सुंदर मूर्ती आहे. श्रीदेव कलेश्वर मंदिर हे कुडाळ तालुक्यापासून पाच एक किलोमीटरवर आहे नेरूरमध्ये. आणि हे काय कोणालाही तुम्ही विचारलं कुडाळमध्ये आल्यावर तरी ते सांगतील. आणि इथे अशा दोन मूर्त्या आहेत, एक बाजूला आहे ती बाप्पाची आणि एका बाजूला आहे ती शुक्राचार्य यांची. आणि हे वैशिष्ट्य आहे या मंदिराचं, शुक्राचार्यांची मूर्ती आहे. तर याबाबत आपण प्रत्येक देवते जाणून नक्की घेऊया. सध्या तरी हा जो सुमधुर आवाज येतो त्याचे तुम्ही आनंद घ्या. तुम्हाला दाखवतो तो व्यक्ती, तुम्ही बघितला नसेल गाताना तर पहा.
पुत्र सांगती चरित्र पित्याचे,
माका माहित नाही गाता तो.
गायक म्हणता होतो. काय म्हणतात रे ते? हाय लेवलचे गायक असतात त्यांना काय म्हणतात? काय रे, काय शब्द वापरतात त्यांना हाय लेवलचे गायक असे ते?
काय?
काय रे, भजनी बुवांका काय म्हणतात? चल निघायचं.
होय जाऊया. दोन मिनिट, दोन मिनिटं घेते त्याची.
सव्वा आठ झाले. आपल्या बाहेर पडायचं आहे.
राजसमुद्रा वेशमुनीचे गंधर्व ते तपोवनीचे, वाल्मिकीच्या भावमनीचे, मानवी रूपे आकारती, मानवी रूपे आकारती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. स्मये श्री राम प्रभु ऐकती, स्मये श्री राम प्रभु ऐकती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती कुशल रामायण गाती.
तर एक प्रदक्षिणा झाल्याशिवाय तर आपल्याला इथून बाहेर जाता येणार नाही. आपल्याला पुढे जायचं होतं कुडाळेश्वर मंदिर करून मग घरी जायचं होतं, कारण घरी आमच्या इथे पण रामनवमी असते. बघूया किती वाजता आहेत ते, जास्त दहा साडेदहा वाजले तर मग मी झोपणार आहे घरी जाऊन. तर हे जे मंदिर आहे ते गावडोबा, श्रीदेव गावडोबा यांचं जे मंदिर आहे, याच्यात आपण आतमध्ये जात नाही, कारण आपल्याला माहिती नाही कोणत्या मंदिरात जायचं आहे कोणत्या नाही, तर न गेलेलं बरं. तर आपण फक्त पाहूया बाहेरून मंदिरं आणि मग घरी निघू. एक प्रदक्षिणा आल्याशिवाय आपण जाऊ शकत नाही, तर प्रदक्षिणा पण तुम्हाला थोडी दाखवतो मी. आणि खरंच इथे आलो पण मन प्रसन्न झालं ही दोन्ही मंदिरं पाहून. आपली कला, आपली संस्कृती या मंदिरांनी जपलेली आहे आणि यामुळे तर लोकांना समजेल जी आपल्या धर्मावर जे ऑब्जेक्शन करत असतात की आमचा धर्म पुरातन नाही आहे, तर ही त्यांच्यासाठी एक पुरावा म्हणून असतील ही मंदिरं. आणि हे बघा श्रीदेव ब्रह्मनाथ मंदिर, ह्याच्यात आपण जाऊया. ब्रह्माचं मंदिर आहे, ब्रह्मदेवाचं, तर नंतर जाऊया. आधी ही एक फेरी पाहूया आणि मग आपण मंदिरात दर्शन घेऊया. तर यावेळी जरा गायक बदलले आहेत. तो दादा होता तो नाही, तर त्याचे I think relative असतील कोणतरी, त्यांनी गायला घेतले, तर आपण त्यांचं पण गाणं ऐकूया.
तुझी गोरी भ्रमर गोरी परिमळाचे भाव भ्रमर होई. अविसगे माये विठेला, अविसगे माये विठेला, अविसगे माये विठेला, जवळी आहे परी भेटेना, जवळी आहे परी भेटेना, कैसी मजला गो तुझी गोरी, कैसी मजला गो तुझी गोरी, भ्रमर होई, भ्रमर
तर प्रदक्षिणा पुढे गेले तसं आपण जरा ब्रह्मदेवाचं दर्शन घेऊ. तर त्यासाठी मी आतमध्ये जातो. श्रीदेव ब्रह्मनाथ मंदिर आणि ते ज्यांनी बांधलं आहे त्याचं नाव असेल कदाचित. इथे मंत्रपु हनुमानाची मूर्ती एक आहे आणि इथे बाजूला मंत्रपुष्पांजली आहे आणि आत्म आत्माष्टकम आहे. तर हे आहे श्री नमो भगवते ब्रह्मनाथाय. आणि खरंच सुंदर मूर्ती आहे पाहायला जरी गेली तरी. आणि बघा इथे दोन मूर्त्या आहेत. आणि मी असं ऐकलेलं ब्रह्मदेवाचं पृथ्वीवर एकच मंदिर आहे, पण मी आज पाहिले कदाचित हे एक रूप असेल त्याचं, त्याचं हे मंदिर असेल. कारण ब्रह्मदेवाचं मी एक मंदिर पाहिलं आणि त्या मंदिराची एक एक वेगळी हिस्ट्री पण आहे. त्याबाबत आपण कधीतरी कधीतरी गेलो तर पाहू, कारण सध्या ती मला माहिती नाही आहे आणि हे इकडचं पण नाही आहे ते मंदिर. तर भावांनो, आता आपण आलो आहे कुडाळेश्वर मंदिरात. श्रीदेव कुडाळेश्वर, कुडाळ येथील बाजाराच्या बाजूलाच हे मंदिर आहे, श्रीदेव कुडाळेश्वर मंदिर. तर आधी आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कसं मंदिर आहे. मित्रा मी माझा मित्र आहे ते, नाव नाव आता मी तुम्हाला आठ मला आठवत नाही आहे नेमकं नाव. तर आपण आतमध्ये जाऊया. लाईटिंग आणि एकदम मस्त आहे. तर मी त्या मित्राच्या स्टेटसवर पाहिलेलं, म्हणून मित्रांना इथे आलोच तर मला इथे पण जरा आपण जाऊन येऊया, मस्त मंदिर आहे. तर आम्ही आता इकडेच आलो आहे. तर भावांनो, नाव आठवलं मला, नितेश कुंभार म्हणून जो माझा मित्र होता मालवणमध्ये, त्याच्या स्टेटसवर मी पाहिलेलं या मंदिरातील श्रीदेव कुडेश कुडाळेश्वर यांचा फोटो. आणि म्हटलं मित्रांना म्हटलं की आता इथे आलो तर इथे पण जाऊन येऊया. हा मंच आहे वाटतं, नाटक आणि इथे कदाचित सादर होत असतील. आणि इथे रंगतात नाटकी ती जागा आहे. आणि ही दुकानाने लागलेली आहेत. फक्त आता पण मी जास्त फिरत बसणार नाही, आपण दर्शन घेऊ आणि घरी निघू, कारण मित्राला उद्या कामावर जायचं आहे सकाळी उठून. तर आधी आपण आतमध्ये जाऊया आणि खूप मस्त सजावट केली आहे. आणि हे पण मंदिर खूप म्हणजे पुरातन शैलीचं आहे, तर दिसतंय म्हणजे. याबाबत मी अजिबात माहिती घेतली नाही, कारण अनएक्सपेक्टेड होते हे दोन्ही मंदिरं, कलेश्वर आणि हे कुडाळेश्वर, हे दोन्ही मंदिरं असं प्लॅन नव्हता यायचा, पण अचानक भयानक आमचं ठरलं आणि आम्ही इथे आलो. आणि खरंच ती दोन्ही मंदिरं पाहून प्रसन्न वाटलं आणि हेही मंदिर पाहून अजून प्रसन्न वाटतं. इथे पण तरंग आहेत आणि खूप मस्त म्हणजे खूप जास्त तरंग दिसले मला त्या दोन मंदिरांपेक्षा. तर आपण एक दिवस इथे पण येऊ जेव्हा कार्यक्रम असतो त्यावेळी. यावर्षी फक्त मी आमच्या गावातील कार्यक्रम तुम्हाला दाखवला आणि पुढच्या वर्षीपासून मी तुम्हाला बाहेरच्या गावातील दाखवेन. इथे श्रीदेव कुडाळेश्वर, आपण जरा गर्दी आहे, त्याच्यानंतर थोड्या वेळानं मूर्तीचा व्हिडिओ करूया. आधी एक प्रदक्षिणा घालू आपण देवाला आणि नंतर मग मी तुम्हाला जर गर्दी कमी असेल तर तुम्हाला दाखवेन. इथे बाजूलाच एक पिंडी आहे, पिंडी आहे आणि पिंडीवर लिहिलं पण आहे की दूध ओतू नये आणि पिशवीतील दूध तर अजिबातच ओतू नये इथे पिंडीवर, असं तिथे लिहिलंच आहे. म्हणजे विचारून जर तुम्हाला दुधाभिषेक करायचा असेल तर तो विचारून करा इथल्या लोकांना, जाणकार लोकांना. आणि बाकी काही नाही. आपण या मंदिराची माहिती परत येऊ तेव्हा नक्की घेऊ. अशी जी मंदिरं असतात त्यांची मंदिरांची जी माहिती असते ती योग्य रीतीनेच आणि योग्य प्रकारे सांगितली पाहिजे. तर हे आहे श्रीदेव कुडाळेश्वर आणि खूप बरं वाटलं या मंदिरात पण येऊन. तर बाकी काही नाही, आपण असंच फिरत राहूया, नवीन नवीन मंदिरं पाहूया आणि खूप जाणून घेऊया. मला पण अजून अजिबात माहिती नाही या मंदिरांची शैली जी आहेत त्याबद्दल किंवा अजून काही गोष्टी असेल त्याबद्दल, तर समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.